हे पुस्तक दोन हजार दहा साली हे प्रकाशित झालं आणि आता त्याचीही आता आपण नवीन आवृत्ती काढतोय. या पुस्तकात साधारण पाचशे स्पीशीज आहेत. एअरपोर्ट रोडला आपण तिथनं येरवडाच्या इथनं सुरुवात होतोय. एक पळसाचं झाड होतं आणि त्याला सोनेरी फुलं आहेत. मला वर्तक सरांनी सांगितलं की हे सोनेरी एकमेव पुण्यातलं झाड आहे. पण नंतर त्या रस्त्याची रुंदी वाढवण्याचा मोठा प्रप हे प्र झाला प्रपोजल आणि मी तिथं पोहोचायच्या ते तोडून टाकलं.
आणि गेलं.
तेव्हा मी ठरवलं की हे पुस्तक करायचं.
माणसाने हे देश वेगळे केलेले आहेत, त्यामुळे त्यांना नागरिक वेगळे
हो,
हो, त्याला त्या झाडांना काय माहिती आहे?
झालेले आहेत. पक्ष्यांना नाही, पक्ष्यांना नाही, प्राण्यांना नाही, झाडांनाही असता कामा नाहीत.
नाही,
नाही कशा कुठलाही जीव जो वाढतो ना निसर्गामध्ये त्याचे दोन उद्देश असतात.
सगळे पृथ्वीवरची फळ
एकतर आपली प्रजा वाढवणे म्हणजे सं हां संख्या वाढवणे आणि प्रसार वाढवणे.
हो, मुख्य तोच आहे प्रायमरी.
सौंदर्यदृष्टी पाहिले तर विदेशी देशीचा प्रश्न येत नाही. की हे पुस्तक डिसिजन मेकर्ससाठी अतिशय उपयोगी आहे. जेव्हा एखादा झाड तोडण्याचं किंवा रिप्लेस करण्याचा जेव्हा हे येतो प्रसंग येतो तेव्हा त्यातला निर्णय काय घ्यायचा ह्या ह्याच्यातनं घेता येतो. की हे त्याचा एक मित्र आहे तो काय म्हणतो म्हणजे नाही का सगळे डायनासोर बसले तिथे.
आई गं,
<laughs> एक्सटिंक्ट होऊ पाहणार आहे.
बाहेरचा पण आवाज येईल.
नमस्कार, मी श्रीकांत इंगळहळीकर. आज आपण एम्प्रेस गार्डनमध्ये जमलो आहोत इथे आणि निमित्त आहे या पुस्तकाचं प्रकाशन जे न्यू ट्रीज ऑफ पुणे जे पूर्वी प्रकाशित झालेलं आहे. आणि ओळख करून देतो, माझ्याबरोबर सुरेश अण्णा पिंगळे आहेत आणि एकत्र ओळख करून देतो, आणि सुमनताई किर्लोस्कर.
नमस्कार.
हे दोघंही या बागेचे म्हणजे काही जण म्हणतात आधारवड, मी म्हणतो ही संपूर्ण जे बाग आहे त्याचे आधार आहेत, म्हणजे पारंब्या आहेत मोठ्या, अगदी भक्कम पारंब्या. आणि यांच्या दोघांच्या आधारावरती ही बाग अजून टिकून आहे. शंभर वर्षापेक्षाही जास्त. किती वर्षापूर्वीची आहे ही? एकशे एकशे साठ वर्षापूर्वीची ही बाग आहे.
जवळजवळ एकशे साठ वर्ष झाली.
आणि पुण्यातल्या झाडांबद्दल जर बघायचं म्हटलं तर हे हीच एक स्टार्टिंग पॉईंट आहे, म्हणजे इथनंच सुरुवात होते झाडं बघणं किंवा. आणि तशीच माझी पण झाली. मला मला आज आठवतं आहे की मी पन्नास वर्षापूर्वी इथं आलो होतो तेव्हा मी पक्षी बघण्यात भयंकर तज्ज्ञ होतो आणि मला इथे तेव्हा एक ब्राऊन हॉक आऊल नावाचा एक पक्षी दिसला होता. That was the only record, म्हणजे एकच पहिल्यांदा आणि शेवटचं तेव्हा दिसलं होतं या ह्या पुढच्या रस्त्यावरती इथे. हां, त्याच्यानंतर तो दिसलेला म्हणजे इतरत्र दिसतो पण इथं नाही दिसत.
त्याच्यानंतर दिसला नाही.
पण मी या बागेचे एक माझ्या मनातली आठवण तुम्हाला सांगितली की पन्नास बरोबर पन्नास वर्षापूर्वी म्हणजे पंच्याहत्तर साली. आणि आज मला आनंद होतो की इथं आपण आज पन्नास वर्षांनी हे पुस्तक हे करतोय. आणि या पुस्तकामध्ये या बागेचा खूप मोठा वाटा आहे म्हणजे माझ्या अभ्यासामध्ये. तर असं आपण हे सुरुवात केली ती या पुस्तकाची. म्हणजे हे हे पुस्तक दोन हजार दहा साली हे प्रकाशित झालं आणि त्यानंतर हे पुस्तक खूप पॉप्युलर झालं आहे आणि बरेच ह्याची माही हां प्रती झालेल्या आहेत, तीन तीन एडिशन पण झालेले आहेत. आणि हे तेव्हा मी खूप कष्टाने आणि खूप इनोव्हेटिव्हली सगळं डिझाईन केलेलं होतं. आणि आता त्याचीही आता आपण नवीन आवृत्ती काढतोय आणि तिला साधारण किती पंधरा वर्ष झाली, म्हणजे
हा.
चौदा चौदा पंधरा पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष हां हां. तर असं हे युनिक पुस्तक होतं आणि त्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत. माझ्याबरोबर माझी को ऑथर सहाय्यक लेखिका शर्वरी आहे. शर्वरीसुद्धा लँडस्केपिंगमधली टीचर आहे म्हणता किंवा आणि प्रॅक्टिस पण करते. तर आम्ही दोघांनी मिळून हे पुस्तक तेव्हा तयार केलं होतं आणि खूप याच्यासाठी रेफरन्सेस घेतले होते आणि त्याच्या त्याच्याप्रमाणे हे पुस्तक तयार झालेलं आहे.
तुमचं एम्प्रेस गार्डनमध्ये अत्यंत स्वागत करतो.
हां
स्वागत स्वागत एवढ्यासाठी की वृक्षांच्यावर लिहिलेलं पुस्तक ह्या वृक्षांच्या दुनियेमध्ये तुम्ही प्रसिद्ध करत आहात आणि त्यापैकी बरेचसे वृक्ष एम्प्रेस गार्डनमध्ये पूर्वी ब्रिटिशांनी लावलेले आहेत, नंतर काही लोकांनी सांभाळलेले आहेत आणि त्या वृक्षाच्या सावलीखाली आपण याचं प्रकाशन करतो.
हां हो होय.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
अ, या पुस्तकाचा वापर जसा केला जातो किंवा कोणी करावा याच्यावरती बऱ्याचदा मी विचार करायचो की हा पुस्तक तर काढतोय पण कोण वापर करणार आहे याचा. तर बॉटनिस्ट लोकांना बऱ्याचदा म्हणजे नवीन शिकणाऱ्या त्यांना झाडाची माहिती ही पूर्ण मिळत असते, पण आयडेंटिफिकेशनसाठी फक्त लेखी गोष्टींकडे लक्ष देणं उपयोगाचं ठरतं. ज्या फ्लोरा असतं हा
किंवा कोणीतरी एक्सपर्ट बरोबर लागतो, कोणीतरी एक्सपर्ट
हो हो
किंवा एक्सपर्ट लागतो.
हां की हे
तर ह्या पुस्तकात फोटो सकट असल्यामुळे आणि एक विशिष्ट प्रमाणे कीज म्हणजे बॉटनिस्ट जे आहे त्यांना बरोबर हा शब्द माहिती असतो की काही प्रकारे इन्फॉर्मेशन अशी फिल्टर केलेली असते की शेवटी तुम्ही एक साधारण पाच सहा झाडांपर्यंत पोहोचता आणि मग तुम्ही फोटो चेक करून की तुमचं वालं झाड कुठलं हे बरोबर त्याच्यामध्ये चेक करता येत.
म्हणजे प्रोसेस ऑफ एलिमिनेशननी तुम्ही प आता ह्याच्यात समजा पाचशे जाती आहेत तर पाचशेतल्या शंभर मिळा शंभरपर्यंत पोचलो, शंभरतल्या दहापर्यंत पोचलो आणि दहापैकी एकापर्यंत पोचणं हे या पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे.
हे हे याच्यात सगळी जुनी तर झाडं असतील, नवीन काही इंट्रोड्यूस झाली आहेत पुण्यामध्ये आता?
आ हो, नवीन खूप झालेली आहेत जवळजवळ. हो, तर या पुस्तकात साधारण पाचशे स्पीशीज आहेत.
हां,
आता पा या पुस्तकाचं दुसरं असं वैशिष्ट्य आहे की या पुस्तकात पुण्याच्या परिसरामधली सर्व झाडं आहेत, एक ईच अँड एव्हरी स्पीशीज याच्यात इन कवर्ड इन this.
डिस्कवर्ड. अरे वा.
असं नाही की त्यातले काही मोजके वृक्ष किंवा प्रमुख वृक्ष, असं नाही आहे.
हां, आणि ह्याच्यात मराठी नावं पण दिलीत
आणि याची हो
आहे.
आहेत ना? म्हणजे काय होतं, पुष्कळदा इंग्लिश नाव माहीत असतं, मराठी माहीत नसतं, किंवा मराठी माहीत असतं इंग्लिश नसतं,
हां
इंग्लिश माहित नसतं.
हां
आणि मग कोणीतरी बोटॅनिकल सांगतं आणि म्हणजे घोळ सगळा.
पण मराठी नावांचं काय असतं की याला स्टँडर्डायझेशन नाही आहे काही, हां, त्यामुळे ती बदलत राहतात,
सगळे. हो, बरोबर.
बस बदलत झालं, बरोबर.
कोणीतरी काहीतरी सांगतं, कोणीतरी काहीतरी सांगतं.
<clears throat> पण एक मला सांग, दोन हजार दहामध्ये हे पहिलं पुस्तक प्रसिद्ध झालं आणि त्यानंतर आता चौदा साडे चौदा वर्षानंतर आता
दहा हो
हां,
परत होतो आहे, तर त्यामध्ये किती ॲडिशन झालेले आहेत ह्या पुस्तकामध्ये?
हो. ह्यामध्ये मला काय झालं, हे जेव्हा ह्याची थोडीशी हिस्ट्री अशी आहे की हे पुस्तक एक पाच वर्षापूर्वी आउट ऑफ प्रिंट झालं, म्हणजे मिळेनासं झालं.
हो हो.
ते माझ्या लक्षात नाही आलं की याच्या प्रती संपल्यात म्हणून. मग लक्षात आलं तेव्हा मग बघायला लागलं की हे प्रिंट करायला पाहिजे आता, सारखे सगळेजण मागायला लागले. आणि नंतर त्यावेळेला असं एक घटना घडली की माझ्या कॉम्प्युटरची हार्ड डिस्क क्रॅक झाली
वाव,
आनंद आहे.
आणि सगळ्या माझी जेवढी सगळी पुस्तकं त्या सगळ्याच्या फाईल डिस्ट्रॉय झाल्या, करप्ट झाल्या,
करप्ट झालं.
फक्त तेवढंच नाही,
डिस्ट्रॉय झाल्या
सगळ्या
फोटो पण,
हो,
सगळंच.
सगळे फोटो सुद्धा.
हां, फोटो फॉर्च्युनेटली राहिले होते, पण पुस्तकाची जी प्रिंटिंगची फाईल असते ती पूर्णपणे डिस्ट्रॉय झाली. आणि मग काय माहिती माझं बाकी पुस्तकं पण पण बाकी पुस्तकाच्या प्रती अवेलेबल होत्या, या हां हे नव्हतं, हे संपलं होतं लवकर.
ते नव्हतं.
पण मग बराच प्रयत्न झाला, बराच, पण काही करता येईना. त्यामुळे मी
कोणाकडून जुनं घेऊन केलं नाही.
हां नाही ते तसं शक्य नव्हतं, पण बरेच दिवस त्यामुळे हे अनअटेंडेड राहिलं आणि काहीच करता नाही आलं. पण जेव्हा बरीच वर्ष झाली तेव्हा मग मी म्हटलं काहीतरी आता करायला पाहिजे. तर जी माझी जे कॉम्प्युटरची हार्ड डिस्क होती ती एका एक्सपर्टकडे मी पाठवून त्यातला डाटा एक्स्ट्रॅक्ट करायला दिला आणि त्यातनं फॉर्च्युनेटली या या पुस याच एका पुस्तकाची प्रिंट फाईल मिळाली.
हं. हां. चांगलं. वा, लकी.
वाव,
असं असं झाल्यामुळे मग ते पुस्तक परत एकदा प्रिंट करण्याची शक्यता निर्माण झाली आणि त्यामुळे आज हे पुस्तक आपल्यासमोर आहे. पण या पंधरा वर्षात काय काय घडलं ते बरंच या म्हणजे माझ्यासमोर बरेच बदल ह्या झालेले आहेत इथे. म्हणजे ह्या पुस्तकाची सुरुवातच अशी झालेली आहे की एक त्या पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख आहे की एअरपोर्ट रोडला आपण तिथनं येरवडाच्या इथनं सुरुवात होतोय, गुंजन
हां.
का म्हण का म्हणत ते
टॉकीज, गुंजन टॉकीजपासून जो एअरपोर्टकडे जायचा रस्ता होता ना, तिथे एक पूर्वी एक पळसाचं झाड होतं आणि त्याला सोनेरी फुलं यायची.
हं. हं.
आणि मला वर्तक सरांनी सांगितलं की हे सोनेरी एकमेव पुण्यातलं झाड आहे आणि ते हो असं तर ते जपायला पाहिजे असं मला सांगितलं.
दुसरं माझ्याकडे आहे आता. <laughs> हां.
पण नंतर त्या रस्त्याची रुंदी वाढवण्याचा मोठा प्रप हे प्र झाला प्रपोजल आणि मी तिथं
हां.
आणि गेलं
पोचायच्या ते तोडून टाकलं तोडून टाकलं.
ते गेलं. I I I.
मग माझ्या लक्षात आलं की ही झाडं जी आहेत ती आपल्याकडे डॉक्युमेंट व्हायला पाहिजेत, कुठली झाडं कुठे आहेत आणि त्याचा पत्ता पाहिजे, त्याचा आयडेंटिफिकेशन पाहिजे आणि त्या झाडाला महत्त्व देण्यासाठी त्याचं डॉक्युमेंटेशन आणि पुस्तकात अस
हं. ॲक्चुअली त्या झाडावर, अशा रेअर झाडावर पाटी पण पाहिजे.
हो असे आहेतच. पण मग त्या तेव्हा मी ठरवलं की हे पुस्तक करायचं, म्हणजे कारण हे आवश्यक आहे पुस्तक करणं. आणि दुसरी याची बॅकग्राऊंड अशी आहे की मी टा आताचे टाटा मोटर्स तेव्हा टेल्कोमध्ये मी जेव्हा जॉईन झालो तेव्हा टेल्कोमध्ये संपूर्ण परिसर हां शर्मा होते आणि
हं. शर्मा होते ना त्यावेळेला. हां.
शर्मा.
सुमन मुळगावकरांचं व्हिजन होतं.
हो.
तर ते मी जेव्हा एकाहत्तर साली जॉईन झालो त्याच्या आधी दहा वर्ष त्यांनी झाडं बनवायला सुरुवात केली होती की पुण्यात लागणार आहेत. आणि ती मी जेव्हा जॉईन झालो तेव्हा ती यायची अशी ट्रकनी आणि क्रेननी सगळी लावली जायची, एक एक दिवसात एक एक रस्ता पूर्ण व्हायचा. आणि तेव्हा मी अनेक झाडं बघितली तेव्हा, आणि त्या झाडांना त्यांनी शंभर लिटरच्या बॅरलमध्ये वाढवली होती ती, आणि त्या झाडांना फळं फुलं सगळं येत होतं.
बर.
आणि मग ते क्रेननी आणून तिथे खड्डे करून एकेका दिवसात एक एक रस्ता व्हायचा.
काढून ला- जागेवर लावत.
आणि तेव्हा मला खरं म्हणजे माझं झाडांचं प्रेम अगदी लहानपणापासून आहे, परंतु ते तिथे जास्त त्याला वाव मिळाला आणि मग त्यामुळे मग मी हे करायचं ठरवलं, हे हे पुस्तक करायचं. मग जेव्हा आम्ही करायचं ठरवलं तेव्हा मग आम्ही दोघांनी मिळून की ह्याचा फॉर्मॅट कसा पाहिजे, तर फॉर्च्युनेटली काय झालं तेव्हा प्रदीप किशनचं पुस्तक आलं होतं ट्रीज ऑफ दिल्ली.
हो.
त्या पुस्तकात फार सुंदर पुस्तक आहे आणि त्यांनी माझ्यासारखाच तो काय बॉटनिस्ट नाही आहे, तो फिल्म मेकर आहे, माहिती असेल तर तुम्हाला, पण त्यांनी इतकं सुंदर ते प्रेझेंटेशन केलं आणि त्याच्यात त्याच्यावरनं प्रेरणा घेऊन हे पुस्तक बनवलेलं आहे.
हं.
म्हणजे त्याची
ते माझ्याकडं आमच्या बाबांचं एक जुनं पुस्तक आहे, ट्रीज ऑफ इंडिया म्हणून. बरं. तुला दाखवीन एकदा. ते पण छान आहे.
हां
आता ह्या पंधरा वर्षामध्ये जे ॲडिशन झालेले आहेत, पुण्यामध्ये वाढलेले वृक्ष आहेत, बापू बापू महाजन देशी आणि आपले वृक्ष एका बाजूला आणि विदेशी वृक्ष बाजूला असं करतायत. तर त्यामध्ये जे नवीन वृक्ष या पुस्तकामध्ये झालेले आहेत त्यापैकी देशी किती आहेत आणि विदेशी किती आहेत
हां आता त्याची संपूर्ण माहिती या पुस्तकामध्ये, म्हणजे प्रोफाईल ऑफ फ्लोरा म्हणतात तो सगळा आहे याच्यामध्ये.
यामध्ये दिलं आहे?
हां, तर ते पाचशे स्पीशीज जर आपण बघितलं ह्याच्यातल्या तर जवळजवळ पंचावन्न टक्के विदेशी वृक्ष आहेत तिथे जातींचे.
पंचावन्न टक्के हो.
हां, पंचावन्न टक्के जातींचे. संख्येचे बघितले तर तसं नाही आहे, पण पंचेचाळीस टक्के जे देशी वृक्ष आहेत ते तेवढेच आहेत. पण हे सुद्धा तुम्हाला वाटेल की खूप वाईट आहे, पण तसं नाही आहे. कुठल्याही शहराचं बघितलं ना तर हे याच्यापेक्षाही वाईट आहे.
नाही, ए- ए- तसं बघितलं तर पुणं फेअरली ग्रीन आहे.
हो हो, व्हेरी ग्रीन, because कारण आपल्या इथे पश्चिम घाटाच्या मध्ये आहोत ना आपण.
हो.
मग पण माझ्या मनामध्ये असा विचार आला की माण माणसाने हे देश वेगळे केलेले आहेत, त्यामुळे
हो.
हो,
त्यांना
Correct
हो, त्याला त्या झाडांना काय
नागरिक वेगळे झालेले आहेत.
correct correct.
माहिती हे
पक्ष्यांना नाही, पक्ष्यांना नाही, प्राण्यांना नाही, झाडांनाही असता कामा नाहीत.
नाही.
सगळी झाडं कुठे आफ्रिकेमध्ये उगवलं
नाही कशाला असायला ते
कुठलेही कुठेही योग्य
झाड देखील आपलंच समजायला पाहिजे नाही,
नाही आणि नाही आणि कुठल्या जीवा
मिळाले त्याला कंडिशन्स की येणार.
पृथ्वीवरचे झाड.
कुठलाही जीव जो वाढतो ना निसर्गामध्ये, त्याचे दोन उद्देश असतात.
पृथ्वीवरची प- <clears throat>
एकतर आपली प्रजा वाढवणे, म्हणजे सं हां संख्या वाढवणे आणि प्रसार वाढवणे.
हो, मुख्य तोच आहे प्रायमरी.
म्हणजे ते लांब लांब गेले पाहिजेत ना,
पण काही वृक्ष रिजन स्पेसिफिक असतील, म्हणजे
हो, बरोबर.
असतात ना,
हिमालयामध्ये होणारे झाड इथं होणार नाहीत.
क्लायमॅटिक
नाही होणार. हां, पण
नाही, ते क्लायमॅटिक आहे.
क्लायमॅटिक कंडिशन्स वरती
बरीचशी जी झाडं जी
पण तुमच्या टेम्परेट झोन मध्ये प- बहुतेक कुठलंही कुठलंही येऊ शकतं.
हो येऊ शकतं. आणि जसं त्यांचा आणि माझा एक्सपर्टाईज आहे की कुठलंही झाड आम्ही कसंही वाढवू शकतो.
हो. का वाढतो बाबा, तुझं पण वाढतं आणि माझं पण
<laughs>
हात लागला की वाढतं असं म्हणायचं.
वाढतं. हं?
हात लावला की वाढतं.
हो,
हां, म्हणजे त्यामुळे सौंदर्यदृष्टी पाहिले तर विदेशी देशीचा प्रश्न येत नाही.
नाही, त्याला जरा बघायला लागतं पण.
त्यामुळे आमचा हा एक कॉमन फॅक्टर आहे की अरे हे सुंदर आहे.
नाही, मी पण म्हणते,
मग ते
अगदी खरी खरी गोष्ट, अगदी खरी गोष्ट आहे.
मी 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 म्हणते, नाही, मी त्याला म्हणते, अरे आता परप्रांतातल्या जाऊ दे, परदेशातल्या पण
मग सुमनताई मला विचारत पण नाहीत कधी की हे कुठलं आहे.
मग हो, आणि आपल्या आपल्या आप, आपल्या मुली परदेशात,
पोरी आपल्या घरात छान नांदतात आणि एकजीव होतात
झाडाचं काय? हा.
आमचे नात आमचे नात कॅनडामध्ये जाणार आहे.
कुटुंबाशी. हो,
काय करणार त्याला
नाही, त्यामुळे
मग झाडाचं काय?
झाड?
मुळात झाडाचा किंवा कुठल्याही
झाडाचं काय? हो, पण ते थोडा कॅनेडियन अंश आहे त्या नातीमध्ये <laughs> म्हणून.
हां.
नाही झाडांचा जो आहे, मी प्रत्येक जीवाचा सांगतो, पक्षीसुद्धा आपला प्रसार लावावा.
हो हो
आता बऱ्याचदा म्हणजे बऱ्याचदा काय होतं की पक्षी जेव्हा स्थलांतर करून आपल्या इथे येतात ना, तेव्हा ते वाटेत काय काय खात असतात ना, तर
हो
हो, त्या बिया सगळ्या इकडचं तिकडं.
तिथल्या बिया त्या बिया इकडे येतात, त्यांच्या त्यांच्या विष्ठेतनं त्या इथे रुजतात आणि जास्त चांगल्या रुजतात.
हो.
त्यामुळे हे हो
आता तो गॉडविट नावाचा पक्षी साडेआठ हजार किलोमीटर क्रॉस करून येतो
अरे ते सगळेच तो नॉर्थहून साऊथ जातात
हां तेच ना.
आणि न उतरता येतो तो.
त्यामुळे ते त्यामुळे या पुस्तकातले प्रोफाईल जर बघितली तर पंचावन्न टक्के परदेशी झाड जातींची झाडं आहेत, पण ही जी संख्या आहे ना ही इतर शहरांच्या मानाने सुद्धा खूप चांगली
मायग्रेशन. हां,
चांगली आहे, अभिमानाची गोष्ट आहे.
हा आहे. बाकी ठिकाणी सत्तर टक्के ऐंशी टक्के असे परदेशी वृक्ष आहेत.
एक्झॉटिक असतात.
आणि याचं कारण आपण पुणे शहर हे वेस्टर्न घाटमध्ये आहे, ऑलमोस्ट सगळ्या बाजूने आपल्याला वेस्टर्न घाट आहे.
असं. हो
त्यामुळे तिथल्या आणि बरेच काय झालं आहे की बरेचसे वाईल्ड एरियाज पुण्यामध्ये इन्क्लूड झालेले आहेत.
हो
हं.
म्हणजे आता पर्वती असू दे किंवा वेताळ टेकडी असू दे, कात्रज असू दे, आता सगळ्या बाजूनी वस्ती झाल्यामुळे तिथला जो हे आहे फ्लोरा आहे तो सगळा यात इन्क्लूड झालेला आहे.
हो, आले, हो, बरोबर आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
असं कुठल्या शहराला नाही आहे, त्यामुळे तरीसुद्धा हे चांगलं आहे.
नाही, आणि आणि आता अवेअरनेस पण वाढलेला आहे.
हो,
करेक्ट.
पूर्वी नव्हता तो, आता आहे.
त्यामुळे ही पाचशे ही संख्या कुठल्याही शहरात आत्तापर्यंत नाही आहे.
नाही.
फक्त आता एक नवीन पुस्तक झालं यांचं तुम्हाला माहिती असेल तुम्ही ते ट्रीज ऑफ बँगलोर, तर त्या ट्रीज ऑफ बँगलोरमध्ये आठशे जाती घेतलेल्या आहेत त्यांनी, पण त्यात वेल
हो हो
ते पण
आणि इतर पण आहेत म्हणजे.
हो हो
तो ह्याच्यात वेल नाही घेतला,
त्यामुळे आणि आता
नाही.
नुसतं ट्रीज आहे.
तुम्ही जे मगाशी विचारलं की आता नवीन जाती तयार झालेल्या आहेत किंवा नवीन सापडलेल्या आहेत किंवा वाढ झालेली आहे, असं मला हे जेव्हा मी परत नवीन पुस्तक करायचं जेव्हा ठरवलं तेव्हा मी त्या जाती त्यात इन्क्लूड कराव्या असं मी असं मनात होतं, त्या दृष्टीने मी सुरुवात केली होती.
हां, शोधायला लागला.
पण त्याचं जेव्हा परत एकदा सर्वे करायला गेलो तेव्हा खूप नवीन जाती आहेत आणि त्या एका पुस्तकात मावणार नाही आहेत.
हम्म. बर,
हो.
हो, आणि जवळजवळ आता नाही अजून दहा वर्षांनी नाही, ऑलरेडी झालेलं आहे ते, आता जे काय एक्सपान्शन झालेलं आहे ते जवळजवळ चारशे नवीन जाती आता ह्यात ॲड झालेल्या आहेत ह्याच्यात, म्हणजे पाचशे
अजूनही दहा वर्षांनी काढ. <laughs> ह्याच्यात नाही, म्हणजे
ह्यात म्हणजे
आणि चारशे
ऑलरेडी you have added.
नवीन केल्या ह्यात हां.
पाचशे ह्यात ऑलरेडी आहेत, यात चार आणखी चार झालेले आहेत.
आणि आणखीन चारशे ॲड झालं या नवीन पुस्तकामध्ये, नऊशेच आहे.
नाही, हे नवीन नाही आहे, याच्या पुढचा एक पार्ट आता.
याच्यात नाहीये.
म्हणून मग
पुढचं पुढचं.
हा, मग आता त्याला तो तो कधी काढणार
मी काय केलं, तो आता इथून पुढे उद्यापासून सुरू काम. <laughs>
<laughs> सांग बर का, आम्हालाच सांग इन्शाल्ला.
त्यामुळे हो हो
हो
<laughs>
अगदी.
जरूर जरूर. आणि
हा? कारण कारण काय, तू हात तू बहात्तर पासून ना इथं?
म्हणजे
हा,
हो, बहात्तर पासून आहे मी.
तो म्हणजे अजून दहा वर्ष लागली तरी चालतील ना?
बहात्तर आणि मी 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 बहात्तर आणि मी चौऱ्याहत्तर.
देवा!
मला नाही चालणार,
दहा वर्ष
नाही नाही, एकोणीसशे बहात्तर पासून मी इथे आहे असं.
ए मला नाही चालणार,
हो, पण मग अजून दहा वर्ष लागली तरी चालतील ना?
मला नाही चालायची. <laughs> अ?
याच्यासाठी चालवायला लागेल. याच्यासाठी चालवायला लागेल.
मला नाही चालवायची. I am much older than him.
तर त्यामुळे मी आता ते दुसरं पुस्तक करणार आहे, त्याचं नाव आहे Additions to Trees of Pune.
<laughs> अरे वा,
Addition to
Additions to trees हे न्यू
ए
okay.
Trees of Pune आहे.
हे न्यू आहे, मग न्यू वर करणं.
नाही, ॲडिशन्स. माझ्या पुस्तकाचं स्टायलिंग ते आहे आतापर्यंत, आणि त्यात सगळ्या नवीन जातींची येईल येईल आणि त्याला वेळ लागेल.
ॲडिशन. ओके. हम्म.
मग त्याला वेळ लागतो तर हे हे याचा याला हे हे थांबायला कशाला पाहिजे असं, कारण ह्याची दहा वर्ष झाली हे आउट ऑफ प्रिंट आहे.
नाही, थांबायला कशाला पाहिजे. हो.
हो.
त्यामुळे
आणि आता पुढच्या वेळेला keep a tab on this. तुझा कोण पब्लिशर आहे त्याला सांगून की तू
मी
स्वतःच
तूच आहे होय.
हो
मग आता ते तुझ्या अपडेट करत जा त्या कॉम्प्युटरवर <laughs> की एवढा सेल झाला.
हो हो
आणि प्रिंट कुठे श्रीजेकडे गेले?
काय नाही नाही दुसरे प्रिंटर आहे तिथे.
मग दुसरं
तू हैदराबादचा नाही आहे आता, लोकल आहे
हां, हैदराबाद, हे हैदराबादला केलं होतं.
पहिलं हैदराबादचं होतं.
पहिलं? हो, मला माहिती आहे का, मी त्याला एकदा विचारलं होतं इतकं चांगलं प्रिंटिंग कुठं,
आता हे हां पुण्यातल्या आहे त्या
कुठे? हा, प्रगतीकडे.
तो म्हणाला हैदराबाद. म्हटलं हो, आता पुण्यात व्हायला लागलं.
नाही, आता आता ते ते एशियातले बेस्ट आहेत, पण पुण्यातले बेस्ट आहेत त्यांच्याकडे केलेले आहेत. आता त्या तोडीचं झालेलं आहे. म्हणजे आता
पुण्यातले कोण?
नाही, चांगलं आहे.
हे एक आकृती प्रिंटर्स म्हणून आहे, तुम्ही बघाल आता. तर आपण मला वाटतं आता हे करूया पब्लिश.
तो माझ्या तर हातात ऑलरेडी आहे.
हो, हे जुनं आहे, हे जुनं आहे, हे जुनं आहे, हे जुनं
ते नाही ते नाही ते जुनं आहे, हे जुनं आहे.
तरी मी मनात म्हटलं की हे जरा
हां
आधी सारखंच दिसतंय.
जास्त आतलं जरा हे केलेलं दिसतंय. चला, एक ना एक एक you you pull one, I I pull.
हां एक दोरी तुम्ही
उघडतच नाहीये.
विशेष भेटतो.
हां
थांब थांब, चल, हे मी सेंटरला बसली आहे तेव्हा. अरे, you can grab your own.
आहे. Thank you, thank you.
<laughs> हे पुस्तक आता प्रकाशित झालंय.
न्यू trees of पुणे हे पुस्तक आज एम्प्रेस गार्डनमध्ये प्रकाशित झालं
आज रोजी, आज काय तारीख आहे? बावीस, एकवीस
एकवीस.
एकवीस
एकवीस
एकवीस जानेवारी
एकवीस जानेवारी एकोणीसशे वीसशे पंचवीस.
हा वीसशे पंचवीस.
वीसशे पंचवीस.
हां
हे आपल्या फ्लावर शोच्या आधी दोन दिवस झाले, त्याचा मला आनंद होतो.
हो हो
हे तू आमच्या इथं ठेव आता हे.
हो हो.
येस.
तर याची मी तुम्हाला थोडीशी हिस्ट्री अशी सांगितली की मग त्याची फाईल हरवली, मग ते हे झालं.
हो.
मग आता त्यात थोडेसे मी काही मला काही लोकांनी याच्यात बदल सुचवले होते. बदल म्हणजे काही सुधारणा सुचवल्या, मग त्या सुधारणा काही केलेल्या आहेत.
हां हां हां
नंतर काही फोटो बदललेले आहेत, म्हणजे काही आणि काही टेक्स्ट बदललेले आहे, काही नावं.
बर.
फक्त याच्यात काय आहे की सायंटिफिक नावं जी बदलतात आणि नवीन नवीन नावं येत राहतात सारखी.
ते का बदलतात?
फक्त एक बरोबर आहे, तो मलाही सुरुवातीला पडायचा, पण ते आवश्यक आहे करणं, कारण कारण काय
अगदीच आहे. बर.
कन्फ्युजन.
निरनिराळ्या देशात निरनिराळ्या ठिकाणी निरनिराळी नावं असतात, ती एकत्र करणं आणि ती कॉमन करणं हे त्याचा उद्देश आहे.
हां.
तर त्यामुळे ते काही केलेलं नाही, कारण त्यासाठी काय असतं की जुनं नाव वापरणं म्हणजे काही चूक नाही आहे.
सिनॉनिम म्हणून चालतं.
हां, सिनॉनिम म्हणून हे करतो ते आपण, त्यामुळे ते कुठल्याही नावाने शोध घेतला तर ते सापडतं आपल्याला, त्यामुळे तसं काही याच्यात अडचण नसते.
हो
तर त्याप्रमाणे फक्त ते हे केलेलं नाही आहे, काय नावांचे बदल केलेले नाहीत, कारण ते फार कॉम्प्लिकेटेड होतात आणि बऱ्याच लोकांना जुनी नावं लक्षात असतात, नवीन नावं सांगितली की त्यांना हां
हो, जुन्या लोकांना जुनी नावं
जुनी
हां
लक्षात.
माहिती असतात.
हो बरोबर आहे. तर त्यामुळे तसे तेवढेच बदल केलेले आहेत. आणि याच्यात अजून एक नवीन मी करतोय, म्हणजे या पुस्तकाचा आता ई बुक पण करणार आहे. हे जे आहे हां हां आत्ता ऑलरेडी या जुन्या
हो, अरे वा, छान छान.
हो, मग हे छान आहे.
पुस्तकाचा ई बुक आहे,
ई बुक आहे ते.
हो, सगळ्याची.
हां, नाही, हां, जुन्या ह्याची, ह्या
जुन्या
ह्या जुन्या आहेत.
जुन्याची ई बुक आहे.
हां.
आणि ई बुकमध्ये आता वैशिष्ट्य असं असणार आहे की यात ह्यातले जे देणारे दोनशे वृक्ष जे आहेत ते दुर्मिळ आहेत आणि त्या दुर्मिळ जा वृक्षांची इथे पत्ते दिलेले आहेत. इथे मागे, हां हां आहेत पुढे ते.
ओके, कुठे कुठे आहेत ते? हा, लोकेशन.
हां, आता हा तर नकाशा आहे, पण तुम्ही हां बघा मागे,
नाही, हा मी हे
अजून मागे, अजून मागे, अजून मागे.
लोकेशन आहे
आता इथनं आता इथनं सुरुवात केली.
हेरिटेज ट्रीज बांबू.
रेअर ट्रीज म्हणूनच अख्खी लिस्ट आहे.
ते दाखव मला.
Two twenty eight.
हां, rare trees, Pune University, Saint Mira's College, वा वा, एम्प्रेस हे चांगलं आहे.
दोनशे अठ्ठावीस पानं.
यामध्ये एक करता येईल आपल्याला की यातले अगदी रेअर झाडं आहेत आणि एखाद दुसरं झाड आहे असेल
हे तशीच आहे ती, तशीच आहे.
तीच आहे, तीच आहे.
असेल तर त्याचं प्रॉपगेशन करण्याचा प्रयत्न करू आपण. म्हणजे व्हेजिटेटिव्ह प्रॉपगेशन करता येतं किंवा सीडपासून करता येतं.
हो हो हो
व्हेजिटेटिव्ह करण्यामध्ये फायदा हा असतो की त्याची ते सगळेचे सगळे गुण राहतात,
क्वालिटी तशीच राहते.
ट्रू.
करेक्ट.
हां.
सगळे गुण राहतात.
True to quality.
तर ते आपण करूयात.
हो हो.
मग तुम्ही त्याची ही एवढी यादी.
आता ह्याच्यात पुढचा भाग असा आहे की हे जे पत्ते आणि याच्यातली जी नावं आहेत ह्याचं मी मॅपिंग करतोय आता या नवीन पुस्तकाच्या ई बुकमध्ये.
हां. हो. हां. हं.
म्हणजे पुण्याचा जो नकाशा आहे तो बारा भागांमध्ये डिवाइड केला जाईल आणि त्याला निरनिराळे सेक्टर्स दिले जातील की A one, A two, C one, C two असे.
हं. डिवाइड केला. हां. हां.
आणि प्रत्येक सेक्टरचं एक पान ई बुकमध्ये असणार आहे आणि त्याच्यात ह्या दोन ही जी झाडं आहेत ती त्या भागातली तिथे मार्क केलेली असतील. आणि त्या ई बुकवरती जर तुम्ही कर्सर नेला तर त्या झाडाचा माहिती येईल आणि ते डायरेक्ट तिथे तुमच्या लोकेशनवर जाईल.
हां. सगळं.
की समजा फर्ग्युसन रस्ता, आता एखाद्या ह्याच्यात फर्ग्युसन रस्ता आला तर फर्ग्युसन रस्त्यावरची हां फर्ग्युसन रस्त्यावरची झाडं दिसतील तिथे आणि त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला त्या झाडाची माहिती पण मिळेल.
हो, कळलं. हो, तर त्या तिथून आतमध्ये लोकेशन. हां.
अशी म्हणजे जिओ टॅगिंग म्हणतात तसं
उत्तम, हां, छान आहे.
हो,
जिओ टॅगिंग आहे. तर ते ते पण ई बुकमध्ये असणार आहे आता ह्याच्यात.
छान आहे.
आणि अशा प्रकारे ह्याच्यातली वाढ केलेली आहे. आणि नवीन पुस्तकाचं मी सांगितलंच तुम्हाला की नवीन पुस्तकात जवळजवळ चारशे नवीन जातीची हे आहेत, म्हणजे नोंद आहे.
नाही, ह्याच्यातून जर एक रेअर झाडांचं प्रॉपगेशन वाढलं आणि
हो.
हं.
डिस डिस्पर्सल अदर पीपल, छान होईल.
हो,
नक्की नक्की.
Quality will
हा, म्हणजे ती
पण आता
definitely हा be better.
ती जगतील ना, Threaten species म्हणून राहणार नाही, Endangered म्हणून.
Correct. Correct.
आता नवीन जी पुस्तकातल्या ज्या नोंदी आहेत ना त्याचं थोडीशी माहिती सांगतो मी की आता नांदेड सिटी आहे.
हो.
नांदेड सिटीमध्ये बरीचशी झाडं मी सप्लाय केलीत.
हं.
बर.
मी अनेक दुर्मिळ झाडांचं प्रॉपगेशन करतो, तयार करतो आणि जिथं काही स्पेशल फॅसिलिटीज आहेत तिथं त्या देतो मी.
हो, त्यांना मिळते.
तसं नांदेड सिटीमध्ये मी जवळजवळ एकशे वीस जाती मी स्वतः दिलेल्या आहेत की ज्या पुण्यात नाही आहेत
अच्छा, ज्या पुण्याला नाही आहेत.
बर.
नाही आहेत अशा.
वाव.
नंतर आता आयसर म्हणून संस्था माहिती असेल तुम्हाला, त्या
हो.
हो, माहिती आहे त्यांना.
आयसर संस्थेमध्ये सुद्धा हो <laughs> हो बरोबर आहे सगळ्यांनाच.
तो आम्हाला पण
मग पण अशामुळे काय आहे की त्या लोकेशन्समध्ये ती झाडं वाढली आहेत आणि तेही झाडं नोंद नोंद त्या झाडांची नोंद आताच्या पुस्तकात नाही आहे.
हा. हो हो
मग असं आता दुसरं म्हणजे मी स्वतः माझं आर्बोरेटम तिथे सिंहगडच्या पायथ्याला केलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल
हो.
हो.
ते, किंवा आत्ता आपण मध्ये पौडला केलं तसं.
हो.
हं.
तर या सगळ्यात मिळून जवळजवळ चारशे झाडांच्या वाढतील.
वाढ इथं पुण्यात वाढणार आहेत.
हां हां वाढतील, पण त्या म्हणजे प्रोटेक्टेड एरियामध्ये आणि गा प्रायव्हेट गार्डन्समध्ये आहेत त्या, आणि त्या त्यात येतील, पण ती झाडं पुण्यात आहेत असं असं हे आहे.
हो. नोंद
पण हे कोणाला माहिती नाही आहे. म्हणजे आता
हं.
नाही, आता आता वेन हे जेव्हा सगळं पूर्ण डेव्हलप होईल त्यावेळेला तो तुझा जो डेडिकेटेड भाग असेल तो it will be sed की हे
आता
हम्म.
अ,
हो, आता इथल्या
त्या
असे आहेत.
झाडांची
नाही,
त्यामध्ये त्यामध्ये एक सूचना मी करू इच्छितो ती ही की पुण्याच्या भोवती विशेषतः मावळ तालुक्यामध्ये वगैरे इंडस्ट्रियल बेल्ट मोठ्या प्रमाणात झाला आणि त्या इंडस्ट्रियल बेल्टमध्ये एखाद्या कंपनीने समजा पंचवीस एकर जागा घेतली तर त्यांना आपण अप्रोच होऊन जर काही झाडं मुद्दाम लावण्याकरता दिले
नो.
हो हो
तर ते एक तर ती झाडं लाग लावली जातील, प्रोटेक्टे प्रोटेक्शन असेल, पूर्ण त्याला प्रोटेक्शन असेल आणि ते आपल्याला वाढवता येत येतील आणखीन
प्रोटेक्टेड असतील.
काय ते तुम्ही पाहिलं आहे
करता.
काय होतं सांगू का?
ना, ते तुमच्या पौडचं पाहिलं असेल ना तुम्ही, तसंच तसंच म्हणजे त्याला सगळीकडे कंपाऊंड आहे, ड्रीप आहे.
हो, पोटचं काय नाही, तसंच काय नाही ना, काय काय आहे
पण इंडिव्हिज्युअल कारखाने जे होत आहेत
हां
नाही, काय आहे, त्या कारखान्यामध्ये इंटरेस्टेड कोणी असलं
त्यांना करायला द्यायला.
हां
तर ते खूप नर्चर केलं जातं.
बरोबर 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 थोडंसं थोडंसं होणार ते.
तर राहतं ते. हां.
मला वाटतं ते आरती सध्या करते तसं काम.
बरं बरं
ते का कागलला कागलच्या ह्याच्यामध्ये करते बऱ्यापैकी.
बरं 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 बरं
ते ऑयकॉसचे लोक are helping her,
अच्छा.
अच्छा.
they are growing as far as I am aware.
अच्छा.
हां,
चला, अजून काय तू तुला काय माहिती सांगायची आहे?
नाही, आता ही माहि- माहिती म्हणजे आता म्हणलं तसं मगाशी कोण कोण वापरू शकतं हा जो मगाशी चर्चा करत होते की बॉटनिस्ट सगळे वापरू शकतातच, आर्किटेक्ट्स वापरू शकतात, लँडस्केप
हो.
नाही, general awareness to children, कारण घरातली अंगणं आता गेलेली आहेत, तेव्हा मुलांना झाडं म्हणजे ह्या अशाच पार्क्समध्येच
आर्किटेक्ट किंवा साधे architect, awareness साठी येईल. हो हो.
हो हो.
दिसणार.
नाही, बऱ्याचदा असा प्रश्न असतो की झाडाचं नाव कळून पुढे काय, हा जो प्रश्न पडतो की नावाचं झाडाचं नाव कळलं पण त्याच्या पुढे मी करू काय त्याचं.
हां
सो ऍप्लिकेशन बेस हा याचा आहे की आर्किटेक्ट्सनी किंवा लँडस्केप डिझायनर्सनी आणि बॉटनिस्टनी हे समजून की बाबा ह्या झाडाचं डायमेन्शन्स कसे असतात, जॉमेट्री कशी आहे,
हां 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 हो, म्हणजे माहिती, हां,
सिलेक्शन
सीझन वाईज
हो
selection
selection कसं करायचं,
हो.
हा selection of plants मध्ये
for a
हां पर्पज.
फार महत्वाचं
हां हां
particular site.
करेक्ट.
दुसरा अजून एक महत्त्वाचा भाग आहे याच्यात की हे पुस्तक डिसिजन मेकर्ससाठी अतिशय उपयोगी आहे. म्हणजे P M R D A किंवा पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन
Urban planners,
हा
हो हो.
ह्याच्यात जेव्हा
हो हो
urban planning,
एखादा झाड तोडण्याचं किंवा रिप्लेस करण्याचा जेव्हा हे येतो, प्रसंग येतो, तेव्हा त्यातला निर्णय काय घ्यायचा ह्या ह्याच्यातनं घेता येतो की हे झाड दुर्मिळ आहे का, हे तोडून टाकायचं का
नक्कीच.
अबंडन्सचा अंदाज घेऊन.
ट्रान्सप्लांट करायचं का
हा,
नाही, पण प्रत्येक झाड ट्रान्सप्लांट नाही करायला येत.
काहीच करायचं नाही. नाही ना, नाही पण त्याबद्दल माहि नाही सगळी माहिती आहे ना त्याची.
म्हणजे करायला येईल maybe at a certain stage त्याची
correct. हा,
त्यामुळे हे सगळ्या
ऑफ ग्रोथ.
पण त्यामध्ये त्यामध्ये काही वेळेला या सरकारी ज्या असतात संस्था ते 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 फार फार आहे.
त्यांना इनसेन्सिटिव्ह.
तर त्यापेक्षा एम I D सीमध्ये जे इंडस्ट्रीयल बेल्ट होतील त्यामध्ये मराठा चेंबर्स, आता सुदैवान आपले सगळे मित्रच आहेत, सध्याचा अध्यक्ष यांचा लेखच आहे आणि तो प्रकाश गिरवाने फार एंटरप्रायझिंग पोरगा आहे, तर त्यांना सांगितलं तुम्ही आणि ते प्रोटेक्टेडमध्ये लावले गेलेली झाडं निश्चितच चांगली राहतील.
हं. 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 हो.
तसं तो
नाही नाही ती
एवढंच नाही
आपण
लावण्याबद्दल झालं, पण जी काढा जी काढायला काढायची वेळ येते ना तेव्हा डिसिजन
लावणं नाही, अवेअरनेस इन जनरल.
हो ते त्या ते हो बरोबर बरोबर.
मेकिंगसाठी हे अतिशय उपयोगी आहे. हां,
म्हणजे हे झाड कुठलं आहे हे कळलंच नाही आणि म्हणून त्याची रेअरिटी होती किंवा ते
हो बरोबर.
जसं मी मगाशी पळसाचं उदाहरण दिलं की ते अतिशय दुर्मिळ आहे आणि ते तरीसुद्धा तोडलं गेलं, ते तसंच्या तसं ठेवून त्याच्या बाजूने रस्ता करता आला असता
महत्वाचं होतं हे कळलंच नाही.
हं.
किंवा अशा प्रकारचे निर्णय या पुस्तकातून घेता येतील.
आणि जसं सुमनताई मगाशी म्हणलं की प्रत्येक झाडावर जर का असा टॅग लागला तर झाड तोडणाऱ्या व्यक्तीला पण
हं.
हो, त्याला जो
कळतं की झाडाचं काहीतरी
हो हो
रेअर आहे ना त्याला पाहिजे.
वेगळं आहे, रेअर आहे हे झाड म्हणून. हा, ते आयडेंटिफिकेशन साठी गरजेचं आहे.
हम्म. नाही, आता जिओ टॅगिंगच असेल सगळ्या, हे जी दोनशे झाडं आहेत ना याला जिओ टॅगिंगच होणार आहे.
नाही, हे बघ, हे बघ, आता काय आहे, मला मला असं वाटतं की ह्या झाडावर टॅग आहे, बरं मी इथंच आहे, पण मी कधी मला असं जाऊन ते थांबून बघायला लागलं नाही.
वेळ हा, already written हे करेक्ट.
पण if it is written तर जाता तर तुमच्या न नजर फिरतेच, काय
हम्म. हम्म.
हा, वाचलं जातच.
झालंय, तर ते काही बाबतीत ते तसं ऑब्विस करायला पाहिजे.
हा, पाहिजे. हा हा,
हम्म.
ते टॅगिंग कसं होतं, तुम्हाला स्पेशल इंटरेस्ट असला तर तुम्ही कराल, हो खरं हे एवढं मोठं झाड आहे, काय आहे हे, असं वाटायला.
करेक्ट. हा, किंवा काहीतरी वेगळी फुलं दिसतायत, खाली पडलेला सडा कुठून आला,
हो हो
हो
तर त्याचं आयडेंटिफिकेशन पटकन ह्या
बरोबर.
किंवा पक्षी पक्षी
पुस्तकाने करता येतं.
पक्षी याच झाडावर पक्षी जास्ती दिसत आहेत, बरोबर
येतात. हां, मग हे सगळं त्यात ही सगळी माहिती आहे त्याच्यात. ह्याच्यात तुम्ही बघितलं का की बर्ड अट्रॅक्टिंग ट्री वेगळे लिस्ट केलेले आहेत,
नाही ते. हा,
लिस्ट वेगळी आहे.
हो का?
मग तुझी तुझी ह्याची पण आहे का, फुलपाखरावाली पण आहे का?
काटेरी झाडं वेगळी केलेली आहेत, फुलं हो हो फुलपाखरांची आहे.
पण ती झाडं नाही, बेसिकली
ना
नाही आहे ना, पण सर्व प्र
श्रब्स.
ना, ट्रीज पण असतात, फक्त ते
सर्व प्रकारच्या लिस्ट आहे त्याच्यामध्ये.
हा हा,
कसं निवडायचं झाड, नंतर झाडांची काळजी कशी घ्यायची हे सुद्धा सगळं आहे.
ट्रीज ऑफ सह्याद्रीमध्ये
झाडांवर कुठले कुठले कीड लागू शकते ते सगळं आहे. आणखी एक महत्त्वाचा भाग याच्यातला आहे म्हणजे पाम. पामचं आयडेंटिफिकेशन कुठल्याही पुस्तकात नव्हतं, ते यात घेतलेलं आहे.
ते यात यात घेतले, वेगळे घेतले का?
ह्याच्या
अतिशय
ह्याच्यात पाम्स आणि
कीज केल्या गेल्या आहेत,
अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्या इथे भरपूर पाम आहेत एम्प्रेस गार्डनमध्ये, आणि पाम कसे ओळखायचे हे कोणाच म्हणजे कोणी तज्ज्ञच नाही पुण्यामध्ये.
त्याचे पण वेगळी की तयार केलेली गेली याची.
बर, म्हणजे अभ्यासच करायला पाहिजे, <laughs> चित्र नाही बघायची नुसतं.
हां,
पण जमणारा अभ्यास आहे हा.
नाही नाही, आवडीची असले तर नुसतं बघ बघता बघता नकळत होतो अभ्यास.
हा, होऊन जातो.
हा
त्यामुळे आता काय झालं आहे की ट्रीज ऑफ हैदराबाद हे एक पुस्तक आलं आहे, ते याच पुस्तकाच्या धर्तीवर केलेलं आहे.
हा, बर,
नंतर ट्रीज ऑफ दिल्ली तर ते
आणि ट्रीज ऑफ दिल्लीचं कसं काय ते पुस्तक?
ते पण आहे.
ते तर
मोठंच आहे, पण त्यात
मोठं.
पहिलंच. हा
कसं आहे फरक आहे की त्यात स दिल्लीतली सर्व झाडं नाही आहेत,
हो,
अच्छा अच्छा.
त्यातली सिलेक्टेड काहीतरी दोनशे झाडं आहेत, किती काय एकशे साठ झाडं आहेत काहीतरी. हां, असं स हा फ्लोरा म्हणतात ना, त्यात ईच अँड एव्हरी स्पीशीज
हा, ठीक आहे, कमी आहे.
हा,
नाही आहे ते तसं नाही आहे. ह्यात ईच अँड एव्हरी स्पीशीज आहे, म्हणजे बाबूळ पण आहे, सुबाबूळ पण आहे, सगळंच.
बर.
<laughs>
म्हणजे जी लावायची नाही ही पण सांगितली.
हां. <laughs>
<laughs>
लावायची नाही हे सांगितलं की
हो,
हो हो हो.
नाही, ते गुरांना खायला घालायला ते
म्हणजे सुबाबूळ इन्व्हेसिव्ह आहे.
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, हे each and every species is there.
हा.
तर त्या बाबतीत पुणे शहर मला असं वाटतं की भारतामध्ये युनिक आहे.
काय
नंबर नाही, हां म्हटलंय ना त्यात, पण लोकांना म्हणजे अभिमान पाहिजे त्याचा आणि
म्हटलंय की नाही?
हो.
हे काहीतरी अ,
अरे हे करावं नाही.
पण दुर्दैवानं बरं का, आता काय होत चाललेलं आहे मी पाहिलं आहे, म्हणजे आमच्या मी नर्सरीचा धन व्यवसाय करतो, तर गुलाब पूर्वी पुण्यामध्ये खपत असत, आता खपत नाही. त्याचं कारण असं, अपर मिडल क्लास जो आहे तो आता बंगल्यामध्ये राहू इच्छित नाही.
नाही खपत. अच्छा.
तिथे त्यांची मुलं परदेशी असतात, सिक्युरिटीचा प्रश्न असतो, मेंटेनन्सचा प्रश्न असतो, बऱ्यापैकी फ्लॅटमध्ये राहायला जातात.
हो हो बरोबर आहे.
आणि चांगले फ्लॅट भारी पुण्यामध्ये, तुम्हाला गंमत वाटेल याची, तीन कोटीच्या पुढचे जे फ्लॅट्स
हो
हो.
आहेत ना त्यांना जास्त मागणी आहे, त्यांना जास्त मागणी आहे.
हो.
तर त्यामुळं तो जो वर्ग होता बंगला बांधून राहणारा, तो आता फ्लॅटमध्ये गेलेला आहे.
हम्म. हो हो
त्यामुळं इंडिव्हिज्युअल बागा होणं इथून पुढे हळूहळू कमी होत जाणार.
कमी होणार आहे.
हो, म्हणून अशा बागांचं महत्त्व खूप जास्त आहे.
फार महत्त्व आहे.
अरे हो,
हां, हां.
आणि त्याच्याबरोबर मी वारंवार म्हणतो ते असं की इंडस्ट्रियल बेल्टमध्ये ज्यांचे कारखाने आहेत त्यांना प्रमोट करायला काहीतरी करायला पाहिजे,
हो.
हे पण ज्यांच्याकडे जागा आहे, फॅसिलिटी आहे, त्यांच्याकडे इच्छाशक्ती असणं महत्त्वाचं आहे.
मी तिथे राहतील.
तेच म्हण तेच म्हटलं मी.
त्याचं हे अतिशय एकदम चांगलं उदाहरण आहे. <laughs>
खरंय.
कुठल्या अर्थाने म्हणतोयस तू?
इनिशिएटिव्ह असणं.
कारण it can be interpreted both ways.
नाही नाही नाही.
नाही
चला, thank you.
अति अतिपरिचयात मात्र सगळे गुण कळतात.
<laughs> बरोबर.
आणि एकांतात कधी आलं तर मी सांगेन.
नाही, बिंदास सांगा.
<laughs>
काय आहे की when you know each other for over fifty years, मग तिथे इनोव्हेशन्स राहत नाहीत.
हो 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 ना,
नो या.
हो.
त्यामुळे ओव्हर फिफ्टी इयर्सवाले जात सगळे आपण मला वाटतं.
सगळे हो
<laughs>
अजून मी नाही.
नाही, तू नाही, तू नाही,
ही सोडून
ते लहान आहे.
मला वेळ आहे अजून.
तू नाही, तुला बराच वेळ
हा.
पुष्कळ पुष्कळ
जो आम्हाला नाही.
तुमचा एक मित्र आहे, तो काय म्हणतो म्हणजे नाही का, सगळे डायनासोर बसले तिथे.
आई गं.
<laughs> एक्स एक्सटेंट हो पाहणार आहे. <laughs>
काय आहे, आज यांनी आता आशीर्वाद दिलाय ना पुढच्या वेळेला आपण करू म्हणून,
एक्झॅक्टली.
हो तुम्हीच हो.
तेव्हा एवढ्यात एक्सटिंक्ट होणं कठीण आहे.
एक्झॅक्टली. नाही नाही नाही, चालणारच नाही.
नाही नाही नाही, हा चिवट चिवट होतेच म्हटलं ना आपण.
तेव्हा.